Ambernath नगरपालिकेच्या चिखलोली परिसरातील डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरलेत. Ambernath, badlapur MIDC आणि उल्हासनगर अग्निशमन दलाकडून सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला सोसायटीतील सुकलेल्या गवताला आज दुपारच्या सुमारास कोणीतरी आग लावली. तीच आग पसरत पसरत डम्पिंग ग्राउंडपर्यंत आली आणि कचऱ्याने पेट घेतला, अशी माहिती Ambernath नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सध्या आग नियंत्रणात आलेली नसून अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र डम्पिंगला लागूनच रहिवाशी भाग असल्यानं रहिवाशांना धुराचा मोठा त्रास होतोय.
या ठिकाणी बाजूला जी डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला जी बिल्डिंग होती तेथे सुकलेलं गवत होतं. प्रथम तिकडे आग लागली आणि ती आग इकडे आली आणि इकडे आल्यानंतर अर्ध्या तासातच ती आग पसरली. आम्ही फायर ब्रिगेडच्या गाड्या त्वरित मागवून घेतलेल्या आहेत. Fire brigade Ambernath, fire brigade Badlapur आणि फायर ब्रिगेड MIDC या तिन्ही प्रकारच्या, उल्हासनगरची पण आलेली आहे. तर सगळ्या चारही गाड्या आलेल्या आहेत. आम्ही ॲडिशनल पाण्याचा पुरवठा घेतलेला आहे आणि आम्ही ही आग विझवण्याचा आता प्रयत्न करत आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.